आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शिक्षक भरतीच्या संदर्भातला आहे. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने शाळांना काही महत्त्वाची कामं करावयाची आहे आणि अशा प्रकारची जर कामं झाली नाही तर शाळेचं वेतन अदा होणार नाही अशा आशयाचं पत्र हे आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे. अर्थात शिक्षक भरती ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागाने महत्त्वाची पावलं उचललेली आहे. त्यामुळे शाळांना काही महत्त्वाची कामं ही करावी लागणार आहेत. आजचं पत्र जरी एका जिल्ह्याचं असलं तरीही या पत्राचा संदर्भ माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांचे पत्र क्रमांक 7296 दिनांक 29/11/2023 या संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने आजचं हे महत्त्वाचं पत्र आहे. हे पत्र आहे शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद नांदेड यांचं 14 जानेवारी 2025. हे पत्र माननीय मुख्याध्यापक खाजगी प्राथमिक शाळा जिल्हा परिषद नांदेड यांना पाठवण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे शिक्षक भरती 2022 शिक्षक भरतीसाठी बिंदू नामावली अद्ययावत करण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भीय विषयाधीन आपणास कळविण्यात येते की आपल्या संस्थेतील बिंदू नामावली अद्ययावत करणे याबाबत माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांचे निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने आपणास यापूर्वी वेळोवेळी लेखी व तोंडी निर्देश देऊन सुद्धा बिंदू नामावली अद्ययावत माहिती या कार्यालयास प्राप्त झाली नाही. तरी आपल्या संस्थेतील अधीनस्थ शाळेंची बिंदू नामावली अर्थात रोस्टर मावक औरंगाबाद यांच्याकडून तपासणी केली असेल तो अहवाल तात्काळ या कार्यालयास खाजगी आस्थापनेकडे दिनांक 16/1/2025 रोजी 5 वाजेपर्यंत तात्काळ सादर करावे. ज्या शाळेंनी बिंदू नामावली अद्यापपर्यंत केली नाही त्या कार्यालयांनी तात्काळ प्रस्ताव सादर करावा. प्रस्तावासोबत विलंबाचा खुलासा सादर करावा, अन्यथा आपल्या शाळेचे वेतन अदा होणार नाही याची गांभीर्याने नोंद घ्यावी, असं माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नांदेड यांनी या पत्राच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातल्या खाजगी प्राथमिक शाळेच्या सर्व माननीय मुख्याध्यापकांना कळविलेलं आहे. राज्यामध्ये शिक्षक भरतीचा पहिला टप्पा हा यशस्वीपणे पार पडलेला आहे.
यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये शिक्षक भरती होण्यासाठी शिक्षण विभाग महत्त्वाची पावलं उचलताना दिसतो आहे. यासाठी महत्त्वाचा भाग आहे ती बिंदूनामावली अद्ययावत असणं. या सर्व पार्श्वभूमीवर शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद नांदेड यांचं हे पत्र अत्यंत महत्त्वाचं आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी विनंती करतो आणि आपण हे संपूर्ण पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.